हॅलो मित्रांनो, मी ANDY SHINDEEE. आज आमच्या मित्राचा बड्डे मिस झाल्यामुळे आम्ही प्लॅन करत होतो की त्याचा बड्डे आज दिवसभर साजरा कसा करण्यात येईल. तर आम्ही ऑनलाईन बुकिंग सॉल्ट करून सगळं केक ऑर्डर दिलं होतो आणि त्या केक घेऊन मॅम खाली आल्या. पहिला केक होता आणि तो होता Prank cake. तो आम्ही तो केक घेऊन मी चाललो होतो रेस्टॉरंटमध्ये, पाऊस लागला, तो केक थोडा भिजत होता तरी पण तसंच घेऊन गेलो. मग काय, मग दीपालीनं केक समोर ठेवला आणि मग तो Prank cake होता, त्याला माहीत नव्हता आणि कारण सरप्राईज होतं. इकडे केक वगैरे ठेवला समोर आणि परत मग त्याला सेलिब्रेट करायला लावलं. तो म्हणत होता काय तुम्ही केक वगैरे सेलिब्रेट करताय यार, असं तसं, तर तो टाळ्या वाजवायला लागला, कारण त्यासाठी एक म सरप्राईजच होतं. तो म्हणला नाईफ कुठं, नाईफ तर तुझ्याकडे. मग तिने नाईफ दिली, कारण त्याची
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
डाऊट आलाच होता. मग शेवटी म्हणला त्याला कळतच नव्हतं. मग नंतर ना तो म्हणला अरे यार यात स्टीलचं भांडंच आहे. मग त्याला कळलं, डाऊट वगैरे आला आणि त्यात दीपालीनं मग शॉट उडवला आणि मग हळूहळू मग तो केक कटिंग करत बघतो तर त्याला डाऊट आला की बाबा स्टीलचं भांडंच आहे. मग तो हसायला लागला म्हणून पट्ट्यानं. तो मला काही मी वेडा समजवलं का, वाटलं नव्हतं का असं वगैरे वगैरे करत मग तो तिथं सीन क्रिएट झाला आणि तो आम्ही स्टॉप केला. तो म्हणत होता की मला एकदा दाखवायचं आहे कॅमेऱ्यामध्ये, कॅमेरा ऑन कर. तर तो कॅमेरा ऑन करून दाखवू लागला की हे बघ, हे बघ अंडा, हे बघ, यामध्ये स्टीलचं भांडं आहे म्हणून वगैरे असलं फालतू काहीतरी करत होता. मग नंतर आम्ही संध्या संध्याकाळी थोडं सनसेटचा व्ह्यू घेतला वगैरे. दीपाली म्हणले मला खूप गरम होते, तिने एक थम्सअप वगैरे घेतली, थोडं चिल केली आणि हो असं केली काय तर फ्रँक फालतू. मग मी पण म्हणलं मला तुला पात्रे घेऊन त्यासोबत फोटोशूट वगैरे करा. <laughs> त्याला मागं लागलो मागं लागलो, तो नकोच म्हणत होता, तरी पण फोटोशूट वगैरे करून पात्रे दाखवून घेतलं त्याला. मग दुसरा केक ऑर्डर होती, दुसरा केक घेऊन मी टी पोस्टला आलो. टी पोस्टला त्यांना थोडा पाऊस लागला तरी पण तसंच गेलो, कारण मित्राचा बड्डे होता ना. मग तो म्हणत काय यार तुम्ही दिवसभर का बड्डे बड्डे करताय, बड्डे बड्डे करताय. मग त्याला टेन्शन आलं जाम. तरी पण तो बरं ठीक आहे चला करा तुमचा टायमिंग म्हटला. मग आम्ही कपकेक वगैरे आणलेले वगैरे, ते ती दीपालीचं डोकं होतं, तिनं पाटला म्हणून कपकेक वगैरे टाकलं होतं नाव. मग थोडी मजा मस्ती करून आम्ही गेलो तिकडं ओएसिस मॉलला, शिव छत्रपती शिवाजी महाराज स्टँडकडे. मग तिथून थोडी मस्ती मजा केली वगैरे. मग full time after long time तिथं आम्ही असं भेटलो आणि कारण एवढी मस्ती झाली आम्ही की तो टाईम क्षण कधी विसरू शकत नाही. मग तिथून थोडं काहीतरी खावंसं वाटलं, मग आम्ही लंचला आलो. लंचला आलो मग काय मग झणझणीत तडका मारला. मग तिसरा केक होता आमचा रेडी. तिसरा केक रेडी झाल्यावर तो फायनल केक होता आणि तो घेऊन तरी तिथं तेव्हा पावसात भिजत आलो, त्याला आला टेन्शन, अरे अरे आत पण काय आता फ्रँक वगैरे नसेल ना. मग तो केक सेलिब्रेट करत मस्त गाणं ऐकत संध्याकाळी झाली दहा अकरा वाजले आणि मग फायनली त्याचं सेलिब्रेशन केलं.
गाण्याचा आनंद घेत घेत मग केक सेलिब्रेशन केलं व गप्पा गोष्टी झाल्या व केक आम्ही भरवलो. खूप मस्त केक होता, टेस्ट खूप छान होती. ते सेलिब्रेट करत करत मग परत आमच्या गप्पा रंगल्या आणि मग मी माझ्या घरी निघालो. Thank you.